बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
8 दिवसांपूर्वी सावंतवाडी नगर परिषदेला सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानच्या माध्यमातून शहरातील मुख्य रस्त्यावर पडलेले खड्डे बुजवण्यासाठी आवाहन केलं होतं. मात्र कोणत्याही प्रकारची कार्यवाही न झाल्यानं या सामाजिक कार्यकर्त्यांनी पुन्हा एकदा स्वखर्चानं ते खड्डे बुजवण्याचं काम केलंय. वर्ष 2 वर्ष सुद्धा जर रस्ते टिकत नसतील, खड्डे पडल्यास त्याची डागडुजी नगर परिषद प्रशासन करत नसेल तर ठेकेदारासह स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठीच नगर परिषद हवी का, असा संतप्त सवाल शहरवासियातून केला जातो. सामाजिक कार्यकर्त्यांनी लक्ष वेधूनही ऐन गणेशोत्सवात पडलेले हे खड्डे तसेच होते. गेल्या 8 दिवसात सावंतवाडी बाजारपेठ आणि RPD high school रस्त्यावरील खड्डे बुजवले गेले नाही. सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठाननं खड्डे बुजवण्यासाठी पुन्हा एकदा रस्त्यावर उतरणार असा इशारा दिला होता, परंतु नगर परिषदेकडून कुठच्याही प्रकारचा योग्य प्रतिसाद न मिळाल्यामुळे तसेच गणेश चतुर्थीच्या सुट्ट्या संपून शाळा महाविद्यालय सुरू झाल्यानं या खड्ड्यांमुळे वाहन चालकांना, ज्येष्ठ नागरिकांना अडथळा होऊ नये, अपघात होऊ नये यासाठी सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानच्या माध्यमातून पहाटे 4 वाजेपर्यंत हे खड्डे बुजवण्यात आले. खड्डे बुजवण्यासाठी भटवाडी येथील सामाजिक कार्यकर्ते आणि बांधकाम व्यावसायिक बबन डिसोजा यांनी खडी वाळू पुरवली, तसेच सिमेंट, लेबर चार्ज सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानचे रवी जाधव, लक्ष्मण कदम यांनी खर्च केला. भटवाडी येथील सामाजिक कार्यकर्ते बबन डिसोजा यांनी पावसापूर्वी स्वखर्चानं भटवाडी येथील रस्त्याच्या बाजूला धोकादायक आणि जीर्ण झालेली झाडं स्वखर्चानं तोडून घेतली. त्यात सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानचं मोठं योगदान आहे. या उपक्रमासाठी सामाजिक कार्यकर्ते बबन डिसोजा, राज्य माहिती आयोग अधिकारी सुशील चौगुले, बांधकाम व्यावसायिक दादा नगनूर तसेच त्यांचे कामगार समीर यांचं मोठं सहकार्य लाभलं. रवी जाधव आणि लक्ष्मण कदम यांनी या उपक्रमासाठी पुढाकार घेतला होता. त्यांच्या या उपक्रमाचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. मात्र यावेळी कर घेऊन देखील ही कामं जर सामाजिक कार्यकर्त्यांनी करायची असेल तर नगर परिषद प्रशासन आणि ठेकेदार फक्त मलिदा खाण्यासाठी हवेत का, असा सवाल देखील नागरिकातून उपस्थित होतोय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.